हाय फ्रेंड्स, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर ग विघ्नहर्ता गणपती मंडळाच्या स्पर्धे हे ना स्पर्धा असतात तिथं आपल्या सोसायटीत. त्या सोसायटीच्या स्पर्धेमध्ये आमच्या दिदीने भाग घेतला आहे. कुठल्या गाण्यावर घेतला आहे? डान्स स्पर्धा आहेत आज. डान्स स्पर्धेत भाग घेतला आहे माझ्या बाळाने. पहिलं त्याचा कशात संगीत खुर्चीत दुसरा नंबर आला. पहिला आला असता पण ते कुत्र्यालाच भिली आहे का आमच्या इथल्या
चिंक्या निक्याला बी.
चिकन त्या कुत्र्याचं नाव आहे इथल्या, त्या कुत्र्यालाच लय भिली,
असं असं
त्यामुळे तिचा दुसरा नंबर आला संगीत खुर्चीत.
कर बाबा डान्स.
आणि आज डान्स स्पर्धा आहेत. आता हे प्रॅक्टिस चालली अजून, सकाळपासून प्रॅक्टिसच करते.
असं पोट दिसायला पाहिजे थोडं.
कसं तिकडं जाऊन सांग की तिथं कुठं
मी कुठला डान्स घेतला सांगू?
सांग.
अं, बाबा मी कुठला का डान्स घेतलाय?
आज सर्दी झाली मला जास्त, लय सर्दी झाली. घरी असलं की असलं जास्त माझं.
ती ती अं, तुझी कंबर एक नंबर ती गाणं घेतले. आता मी तुम्हाला नाचून दाखवणार तुझी कंबर एक नंबर.
साक्षीला खूप कंटाळा आला आहे, तिला बरं वाटत नाही सकाळपासूनच,
पप्पाला पण.
त्यामुळे ती काय सारखी ट्रेसमध्येच असते म्हणा. ती
मी आता थोडी मोठी झाली, मोठी.
ती थोडी मोठी झाली
हो का, ॲड्रेस बिड्रेस दिलाय सेंड त्यांनी केला. सोमवारपासून म्हणतात अं, हे आहे
स्कूल.
तिकडून. हां,
मग आता कोणत्याही
उद्यापासून. उद्या जायचंय साडे नऊला, साडे नऊ ते एक आहे उद्या स्कूलला.
साडेनऊ ते
एक
एक, साडेनऊ ते
जाईल की म्हणते, कधी नाही म्हणली तेव्हा स्कूलला जायला.
जायचं रोज, समजलं? हं, येते पप्पा न्यायला तुला.
तिचा गृहपाठ बी कंप्लीट झाला, होमवर्क, सॉरी होमवर्क. मराठी बोललं म्हणजे ती मराठीच बोलतीच.
आणि ती काय
काय म्हणते तुझ्यासाठी इंग्लिशमध्येच बोलायचं आता घरात पण.
बरं थांबा, तिचा एक डान्स बघा आता.
लहान तुम्हाला डेमो दाखवतो ना. खाली गेल्यावर शूटिंग करणारच आहे मी, पण मी मोबाईल घेतला की तिच्या मम्मीला खूपच राग येतो. हा डान्स बघा आता तिचा माझ्या बाळाचा
असंच
आहे का.
घागरा हलव की.
सासू तुझी म्हणा माझी होणार हंस वाणी बाबू नजर एक नंबर तुझी कंबर सारी शेकी शेकी हाय सुंदर तुझं पिंपल पाहिजे तेरी बेबी नंबर तुझी कंबर सारी शेकी शेकी हाय सुंदर तुझं पिंपल पाहिजे तेरी बेबी.
नाच की. हलकी वाईट कंबर बिंबर कंबर हलव की.
सारी ऑर्डर दिसता साधी सिंपल दिसेल आईस सुंदर हाय फाय लाईक लाईक
मी सारखं नाही तिथं दाखवायला. पुढे अशी करत ये. कंबर अशी करायची. डान्स करत येत असं पुढे नाचत. हा हा मी तिथं सांगाय नाहीये तुझं.
एक नंबर कंबर बेबी हाय सुंदर माझी बेबी बेबी एक नंबर तुझी कंबर सारी शेकी शेकी सुंदर पाहिजे तुझे.
जरा हलव की अशी करून. फिरकी एका जागेने नाचायचं जरा फिरकी अशी. हा हा हम्म. बरोबर.
तर कसा वाटला माझ्या चिकूचा डान्स सांगा मला कमेंट करून.
दम लागला.
माझा चिकू लय भारी डान्स करतो.
काढू का आता ही? नंतर जाताना घालते का?
तर नक्की बघा असा व्हिडिओ आहे.
का आवरू का? हा.
भेटू नंतरच्या व्हिडिओमध्ये. बाय.